एक महत्त्वाची बातमी आहे, SEBC आरक्षणावर आता मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुनावणी सुरू झाली आहे. मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणावर ही सुनावणी सध्या होते. SEBC कायद्याच्या वैधतेला हायकोर्टामध्ये आव्हान देण्यात आलेलं आहे आणि आता याच याचिकेवर सुनावणी सुरू झालेली आहे. SEBC मधील 10% आरक्षणाचं काय होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. हैदराबाद गॅझेटचा जीआर राज्य सरकारनं काढलेला आहे आणि मात्र त्यापूर्वीच मराठा समाजाला SEBC प्रवर्गातून 10% आरक्षण दिलेलं आहे. त्याला आता हायकोर्टात आव्हान देण्यात आलेलं आहे. आरक्षण विरोधी आणि आरक्षणाच्या बाजूच्या अशा दोन्ही याचिकांवर ही सुनावणी आता सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे. गोविंद, आता सुनावणी सुरू झालेली आहे, कशा प्रकारचा सध्या युक्तिवाद केला जातोय?
एकूणच आपण गेल्या काही दिवसापासून जर बघितलं तर राज्यभरामध्ये मराठा आरक्षण च्या बाजूने काही ज्या संघटना असतील किंवा काही जे लोक आहेत ते बाजू मांडताना पाहायला मिळत आहेत, तर काही जे लोक आहेत ते मराठा आरक्षणाला विरोध करतानाचं चित्र पाहायला मिळत आहे. आणि याचा सगळ्याचा जे रिफ्लेक्शन आहे, याचा सगळ्याचं जे चित्र आहे ते न्यायालयामध्ये स्पष्ट होताना पाहायला मिळत आहे. आणि याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे की राज्य सरकारनं तुर्तास जो काढलेला जो जीआर आहे त्या जीआरला ही चॅलेंज करण्यात आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे SEBCतलं जे 10% जे आरक्षण देण्यात आलेलं होतं त्यालाही चॅलेंज करण्यात आलेलं होतं. त्यामुळं आज या ठिकाणी न्यायालय या सगळ्याबाबत काय भूमिका घेतंय हे पाहावं लागेल. परंतु हे सगळं जे आरक्षण देण्यात आलेलं आहे हे सगळं घटनाबाह्य असल्याचा जो विरोध भूमिका जी आहे ते अपोज करणारे जे वकील आहेत, याचिकाकर्त्यांचे जे वकील आहेत त्यांनी याबाबतची भूमिका मांडलेली आहे. राज्य सरकारकडून जे आहे ते महाधिवक्ता आपली बाजू मांडताना पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर मराठा आरक्षणाच्या बाजूने ज्या याचिका दाखल झालेल्या आहेत ते सुद्धा वकील या ठिकाणी न्यायालयात उपस्थित आहेत, ते आता काय बाजू मांडतायत ते पाहावं लागेल. परंतु एकूणच आपण जर बघितलं तर न्यायालयामध्ये मराठा आरक्षणाला घेऊन यापूर्वीपासूनच ही सगळी जी केस होती ती अंतिम टप्प्यात सुनावणीला आली होती आणि आता पुन्हा कोर्टाने या ठिकाणी ही पुन्हा नव्यानं ही सुनावणी सुरू केल्यामुळं आता नेमकं न्यायालय याच्यामध्ये काय भूमिका घेतं हे पाहावं लागेल. परंतु एकूणच मराठा आरक्षणाच्या या सगळ्या सुनावणीकडे राज्यातल्या सगळ्यांचंच लक्ष लागल्याचं पाहायला मिळतंय.
अगदी धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.